पाडव्यासाठी ही साडी पाठवलेली आहे, खोलून बघू आपण. उद्या grahan आहे तर त्याविषयी बऱ्याच जणींच्या कमेंट्स आहेत, तर म्हणजे ते पाळलं पाहिजे की नाही. वांगे बघितल्याबरोबर मला म्हणले की माझ्या वहिनीनं केलं होतं ना, तर मी तसंच सेम आज बनवणार आहे. तर बघू, मला पण बघायचं की. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मागच्या दोन तीन दिवसापासून म्हणजे जेव्हा मी प्रेग्नेन्सीविषयी रिव्हील केलं तर त्या व्हिडिओच्या खाली खूप भरभरून अशा कमेंट्स अजूनही येत आहेत. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, कारण प्रत्येकालाच कमेंटला रिप्लाय देणं तितकं शक्य झालेलं नाही. मला वेळ मिळेल तसं मी देईनच. तुम्हीच म्हणता की थोडासा आराम घे, सध्या जास्त दगदग करू नको, आणि हो, मी सध्या काहीही दगदग करत नाही. आपल्याला ना आज छानपैकी वांगी वगैरे जे घेऊन आलेत ना ते, तर त्याचं भरीत जे आहे ते बनवायचं आहे. आणि आजचं भरीत जरा वेगळ्या पद्धतीने असणार आहे. म्हणजे नेहमी आपण वांग्याचं भरीत जसं बनवतो, वांगं भाजून वगैरे, तर तसं नाही, कारण एकदम ताजी आणि कवळी कवळी छोटूशी वांगी आहेत. तर एकदम आमच्या इकडच्या वेणी, त्याच्यात आईच्या मावस भावाची बायको, तर तिच्या घरी आई गेली होती आणि तेव्हा तिला आईला जेवायला त्या आमच्या मामींनी बनवलं होतं. ते आईच्या लक्षात होतं. तिने वांगे पाहता क्षणी मला म्हटले की सेम मी आज तसंच बनवणार आहे. तर आईच्या हातचं तुम्हाला वांग्याचं भरीत पाहायला मिळणार आहे. मी सध्या भाज्या तितक्या जास्त बनवत नाही आहे, त्याचं रिझन तुम्हा सगळ्यांना आता माहिती आहेच का कशासाठी ते. तर त्यामुळे मग थोडंसं त्रास कधी कधी होतो. सो त्यामुळे आई बऱ्यापैकी त्या गोष्टी मला वेगवेगळ्या बनवून खाऊ घालत असते. सो भारी वाटतं मला. आणि काही जणींनी तर पर्सनली कमेंट केलात मला इन्स्टावरती वगैरे की तुला काही खावंसं वाटतंय का, जर वाटत असेल ना तर आम्हाला सांग, आम्ही काही करून तुला पोहोचू. आणि एक मोठी बहीण म्हणून, लहान बहीण म्हणून हक्काने सांग, असं मनात संकोचू नकोस वगैरे, कारण दादा असतात नसतात, बऱ्याचदा बंधू असतात, बऱ्याचदा त्यांना ड्युटीसाठी जावं लागतं वगैरे, तर अशा वेळेसाठी म्हणून. सो खरं सांगू का, खूप भरून येतं आणि खूप वेळा असं इतकं प्राऊड वाटतं की हे कमवलंय आपण यूट्यूबमधनं. प्रत्येक वेळी पैसा आणि अर्निंग किंवा व्ह्यूज ह्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे की कुणाच्या तरी मनामध्ये आपली एक जागा करणं. आणि ते पूर्णपणे तितकंसं आणखी झालेलं नाही, पण ज्या वेणी होतंय तर ते मला खूप आवडते, कारण तुम्ही मला त्यातून खूप पॉझिटिव्हिटी देता आणि ती पॉझिटिव्हिटी घेऊन मला खूप जास्त खुश व्हायला होते मी किंवा अजून जास्त पॉझिटिव्ह होते आणि त्यामुळे मग मी सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्हिटी ट्रान्सफर करते. सो आपण एकमेकाला या सगळ्या गोष्टी, ते म्हणतात ना ब्रह्मांडाचा नियम आहे की आपण जे देतो तेच आपण घेतो किंवा ते घेण्याच्याच घेण्याचाच अधिकार आपल्याला असतो. आपण वाईट दिलं तर वाईट मिळतं, चांगलं दिलं तर चांगलं मिळतं. सो तुम्ही आहात जे मला नेहमी मोटिवेट ठेवता, पॉझिटिव्ह ठेवता. So thank you so much तुमच्या गोड गोड कमेंट्स. सगळं खूप छान छान घडतंय आणि असंच छान छान घडत राहू. त्याच्यामध्ये अजून एक गोड बातमी म्हणजे आता padava येतोय, नऊ तारखेला padava आहे, आठ तारखेला grahan आहे. मला कालपासनं कमेंट्स सुरू झाल्यात की grahan पाळ वगैरे त्या गोष्टी, तर त्याविषयी नंतर पुढे आपण बोलणार आहोतच. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे padava आहे म्हटल्यास आपल्याकडे नवीन वर्ष, marathi नववर्षाची सुरुवात, त्यामुळे मग नवीन कपडे किंवा चांगला एक शुभ मुहूर्त असतो, एखादी प्रॉपर्टी खरेदी करणं किंवा गाडी घेणं असेल, काहीही असेल तर आपण त्या दिवशी, कारण पूर्ण दिवस तो शुभ मुहूर्ताचा असतो आणि तेव्हाच सुरुवात करत असतो. आणि तसंच पाडव्यासाठी आता नवीन कपडे आपण घेतो, तर आत्ता ह्या वर्षी पण यांनी काही मला आणखी तरी काही म्हटलेले नाही आहेत आणि घेतील की नाही मला <laughs> माहीत नाही, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधला एक ताई आहेत, त्यांनी मला खूप छान अशी साडी पाठवली आहे. तर ती कशी आहे काय नाही ते पुढे मी दाखवेन व्लॉगमध्ये तुम्हाला. सो पाहत राहा vlog. आता बाकीच्या राहिलेल्या चपात्या पण मी पटकन बनवून घेते आणि मस्त गरमागरम जेवण करून घेऊ.
लई थोडक्यात राहिलं होतं.
पडला दात,
ही गावाकडली वांगी आहे ती गावरान काटाळ आणि कवळी आहे ती एकदम. ह्याचं भरीत करणार आहे मी आता.
पण जरा वेगळ्या पद्धतीने.
ते कसं करणार आहे ती पुढं सांगते.
वांगे बघितल्याबरोबर मला म्हणले की माझ्या वहिनीनं केलं होतं ना, तर मी तसंच सेम आज बनवणार आहे. तर बघू, मला पण बघायचं की मावस मामी आहेत तर त्यांच्या हातची ती कशी होती रेसिपी, ती ती आई आज तुम्हाला दाखवेल.
ह्या सगळ्या वांग्याची ही देठं सगळी काढून घेते मी, ही अशी का कापून घ्यायची आणि मग पुन्हा शेवटी करताना दाखवते.
बघा हे अशी देठ काढली.
ही वांगी का मी धुवून खळखळ कोरडी करून पुसून घेतली ती.
आता किचन मध्ये आलोय आम्ही, इकडे बघू शकताय.
हा, आता ही वांगी चिरून ही घेतली सगळी व्यवस्थित. आता गॅस चालू करून गॅसवर ह्या कढईत टाकते.
तेल तापलं की आता वांगीमध्ये सोडते, म्हणून थोडंसं टाकायचं तेल डागुनी.
जास्त तेल नाही घालायचं.
हां, द्या जास्त नाही उगं थोडं.
हां, म्हणजे उकडवल्यासारखे करायचे का?
हां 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 हो, उकडूनच म्हणायची एका परीची.
आता काय करायचं ते?
थोडा वेळ ठेवायचं पाच मिनिट आणि पुन्हा काढायचं ताटवरलं, हलवायची इकडून इकडून चांगली उकडवली की बस पुन्हा उतरायचं.
हां,
ते उकडले कसे कसे झाले.
किती वेळ ते ठेवायचं?
अजून पाच मिनिट. हे दाबून बघायचं म्हणजे शिजले का नाही कळतंय. नाही शिजलेलं अजून लवकर. थोडंसं पुन्हा त्याच्यात पाणी टाकू, शिडकावा. झाकण. कांदा कट करून घेते भरताला टाकायसाठी.
आजी, ह्याच्यातलं कोणतं एक लायटर आहे ना, जाताना मामीकडे घेऊन जा, अं, म्हणजे मामी मला काडी पिटी देईल.
हां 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 होय. कसलं गोड बोलतय बाई.
कशाला पाहिजे तुला काडी?
तुला काडी पिटीची काय वेळ आहे?
दात कुठं आहे का उंदराचा? बघू बघू, दाखव दाखव.
पाडला पप्पांनी.
तर टीथ पडलेला आहे बघा श्रीचा.
मोठा दात येते बघ त्याचा.
तर ऑलरेडी मधून आल्यामुळे तेवढं काही ओळखू येणार त्याची बोचरा आहे असं.
हे आता उतरले खाली मी आणि आता फोडून घेते ही सगळी वांगी. किती मऊ शिजलीत बघा.
स्त्रीला तर भरीत खूप आवडतं
लय लय ती तर लय आवडेल.
आणि हे नेहमीपेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने,
वेगळं आहे. हा, काय पळी ह्या उलटणीनं पळीनं करण्यापेक्षा तांब्यानं तर लय रगडत आहे. चांगली आयडिया दिलीस तू.
म्हणजे हाताजोगत होते तांब्यापेक्षा.
होय होय
मिरचू आपण तांब्यानं खरडतो ना,
होय होय
तसं म्हणलं फुलपात्र पण छोटंसं बी होतंय आणि हाताला धरायला पण सोपं.
हो
प्रॉपर त्याचं म्हणजे एकदम भरीत सारखं झालं पाहिजे.
हो, सगळी वांगी रगडली गेली पाहिजे.
कांदा
कांदा.
कांदा एकदम काही बारीक चिरायची गरज नाही, जरा मोठा मोठाच भारी लागतो दाताखाली आला.
हो हो. आता जरा तेल टाकून घेतो. टाकते चवीपुरतं. जरा हलवून घ्यायचं. लसूण एक टाकायचा थोडा.
लसूण थोडासा लसूण मिक्स करून घ्यायचा आता.
हां आता मिक्स करून घेते आणि जरा वेळ झाकून ठेवायचं पाच मिनिट. झाला भाजी तयार.
होय आई, मी काय म्हणते, ह्या वांग्याच्या भरिताला हे टाकायचं नाही का, जिरं मोहरी मसाला पुडी काही नाही?
हा. काही नाही, काही नाही, काही सुद्धा नाही. हां हां. जिरे नाही, मोहरी नाही, मसाला नाही, फक्त टाकला तर लसूण कांदा.
हा,
जरा
तयार झालंय आपलं वांग्याचं भरीत.
हं, झाकून ठेवते जरा.
आणि परत दोन मिनिटांनी गॅस ऑफ करायचा आणि खायला घ्यायचं.
हं. हो.
मज्जा. वांग्याचं भरीत, फुलके, त्यानंतर काकडी, शेंगदाण्याची चटणी आणि दही. तर असा हा बेत आहे.
भारीच बेत आहे आजचा.
कसं झालंय भरीत?
छान.
आवडलं? आजीनं केलंय, वेगळ्या पद्धतीने केलंय, तुम्ही टेस्ट करून बघा.
<laughs> बघतो की.
आणि हे बघा उद्याची लगेच तयारी, दमच नाही.
हम्म.
ह्याच्या झाल्या त्या बघा ती पापड्या.
मस्त, एक नंबर.
होय,
हम्म.
दुकान दुकान मधली छान लागते का ही?
एक नंबर.
ही.
<laughs> खमंग असते नाही.
<laughs> असते ज्वारीची पापडी.
लय दिवस झालं पण खाल्लं नाही गावाकडे कधी.
नसल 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 कुठं.
हम्म. मस्त.
तांदळाच्या ही थोडी टेस्ट वेगळी, तांदळाची वेगळी, दोन्ही पण वेगळी टेस्ट आहे आणि दोन्ही पण भारीच लागते.
सगळ्याचेच वेगळे.
तीळ पण आहे याच्यात.
तीळ, जिरे, मीठ.
तीळ आहे, जिरं आहे.
होय.
होय.
मग एवढं कमी का बनवलं?
<laughs> आणि कोण म्हणलं होतं बनवायचं नाही? कोण म्हणलं होतं?
मग बनवलं तर मग जास्त बनवायचं की.
होय होय. मग परत लोड किती येत एकदाच
आणि ड्युटीला गेल्या तो खायला होतं की.
हम्म.
मग ते.
उगाच टाकली.
तर नाशिकच्या एक ताई आहेत, त्यांनी मला पाडव्यासाठी, गुढीपाडव्यासाठी ही साडी पाठवलेली आहे. खोलून बघू आपण. आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांचं जय बालाजी येलोरा पैठणी असं शॉप आहे नाशिकमध्ये. शिवाय त्या ऑनलाईन पण बल्कमध्ये पण साड्या देतात, एक जरी पीस हवा असेल तरीसुद्धा त्या प्रोव्हाइड करतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे की ज्या कोणी महिला आहेत आणि त्यांचं नवीन स्टार्टअप आहे, त्या काही कुटीर उद्योग, गृहउद्योग काहीही करू पाहतात, त्यांना आपल्याकडनं एक छोटासा मदतीचा हात म्हणून आपण त्यांच्या प्रोडक्टचं प्रमोशन करत असतो. तशीच ही साडी त्यांनी मला पाठवली आहे. कशी आहे काय ते आता आपण खोलून बघूया. आणि ताईंचा व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवरती देते, जर तुम्हाला या पाडव्यासाठी काही साड्यांची खरेदी करायची असेल, म्हणजे अगदी एक साडी घ्यायची असेल तरीही, खूप जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायची असेल तरीही त्या प्रोव्हाइड करतात. फक्त तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्या डिरेक्टली तुमच्याशी कनेक्ट होतील आणि मग त्या तुम्हाला दाखवतील कशा पद्धतीच्या त्यांच्याकडे साड्या आहेत, तुम्ही त्यानुसार मागवू शकता. आणि त्यासोबतच त्यांचं मंगळसूत्राचं आणि इमिटेशन ज्वेलरी असते त्याचासुद्धा बिझनेस आहे यालाच अटॅच, तर ते पण बरंच काही आहे. तर मी शक्य झालं तर त्यांच्या इन्स्टा पेजची सुद्धा लिंक देईन, पण डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, तुम्ही डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी बोलून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. काठपदर आहे आणि साडी ही अशी आहे, पाहू शकता. माझ्याकडे हा कलर नव्हता ना, आणि ग्रीन बॉर्डर आहे, बुट्टीचं वर्क आहे आणि ग्रीन पदर पण ग्रीनच आहे मे बी.
हो.
आणि आतमध्ये साडी पण म्हणजे बॉर्डरला, पदराला आणि ब्लाऊज ग्रीन आहे. त्यानंतर पूर्ण साडी ही अशी आहे, पाहू शकताय. मी थोडीशी आता खोलण्यापेक्षा याचं ब्लाऊज जर स्टिच करायला टाकलं तर मला वाटत नाही दोन दिवसात मिळेल, पण माझ्याकडे एखादं मॅच होतंय का बघते आणि पाडव्या दिवशी मी शक्यतो वेअर करेन, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की पूर्ण साडीचा लुक कसा दिसतो ते. तसं तर ही साडी खोलून मी आत्ताच दाखवली असते तुम्हाला, पण ताईंची इच्छा अशी आहे की ही साडी मी पाडव्या दिवशी वेअर करावी म्हणून त्यांनी मला तसं आग्रहाने सांगितलं की या वर्षीच्या पाडव्याला मी दिलेली साडी तू नेसलीस तर मला खूप आनंद होईल आणि मी नक्कीच ही साडी नेसणार आहे. तर त्यावेळी पूर्ण लुक तुम्हाला दिसून येईल. तर यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे, म्हणजे न्यूली जे काही लॉन्च होत आहेत पीस ते तर त्या ठेवतातच, शिवाय daily वेअर, पार्टी वेअर किंवा ट्रॅडिशनल वेअर सगळ्या प्रकारच्या साड्या, त्यासोबत ज्वेलरीसुद्धा इमिटेशन त्यांच्याकडे तुम्हाला मिळेल. आणि अजून जास्त साड्यांविषयी माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय ताईंचा, तुम्ही तिकडे जाऊन नक्कीच परचेस करू शकता. बघा, आपणच महिलांनीच महिलांना पुढे न्यायला हवं असं मला वाटतं, कारण बऱ्याचदा असं म्हणतात की महिलाच महिलांना मागे खेचतात किंवा महिलाच महिलांचं वाईट चिंततात, तर ते कुठेतरी खोडून काढण्याचा खूप चांगला असा मुहूर्त आलाय गुढीपाडव्याचा. तर आपण सगळ्याजणी एकमेकीला हात देऊ, साथ देऊ आणि पुढे जाऊ.
जे काही होमवर्क वगैरे होता तो पूर्ण केला त्यांनी, त्यानंतर खेळायला गेला, आता येईलच थोड्या वेळामध्ये. आणि उद्या grahan आहे तर त्याविषयी बऱ्याच जणींच्या कमेंट्स आहेत, तर म्हणजे ते पाळलं पाहिजे की नाही हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, कोण मानतं कोण नाही मानत. आणि म्हणजे या बाबतीमध्ये आता आईचा विचार घ्याल किंवा अक्का किंवा आई किंवा या जनरेशनच्या सगळ्या जणीच काय म्हणतात शक्यतो की grahan पाळलं पाहिजे, कारण म्हणजे मुलाला किंवा होणाऱ्या बाळाला काही त्रास होऊ नये हाच उद्देश असतो त्यामागचा. पण आत्ता म्हणजे काही गोष्टी अशा पण आहेत की डॉक्टर वगैरे आता त्यांना आम्ही कन्सल्ट केलं तर खरं तर डॉक्टर या गोष्टी मानत नाहीत, एवढे एज्युकेटेड असताना तुम्ही अशा गोष्टी कसं, कारण की ती एक म्हणजे खगोलीय गोष्ट आहे, खगोलीय घटना आहे आणि ती होणारच, त्याच्यामध्ये वाईट असं काही नसतं. पण सुतक कालावधी आणि तेव्हा जेवायचंच नाही, ज्या जेवढा वेळ grahan आहे तेवढा वेळ त्या गर्भवती महिलेने जेवण करायचं नसतं, कांदा बटाटे किंवा काही चिरायचं नसतं, शिवायचं नसतं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर त्या कितपत खऱ्या आहेत खोट्या आहेत किंवा आपण कुणाच्याही भावना दुखवू इच्छित नाही आहोत, म्हणजे की ते खोटं खरं यापेक्षा श्रद्धा जे ज्याची आहे ते पाळतात, ज्याची नाही ते नाही पाळत. तर यावर आई सांगेल तुम्हाला की आईच्या काळात कसं काय होतं ते. तर उद्या grahan आहे आणि बऱ्याच साऱ्या ताईंनी काळजी करून मला एवढं सगळं म्हणजे गोष्टी पाठवल्यात की उद्या हे करू नकोस, ते करू नकोस, grahan पाळ, एवढा सुतक कालावधी आहे, एवढं हे आहे, एवढ्या ड्युरेशनमध्ये तुला काय करायचंय, काय वाचायचंय किंवा कुठले पुस्तकं, धर्मग्रंथ काय काय जे आहे ते रिकमेंड केलं त्यांनी. तर thank you so much, तुम्ही एवढं काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी आठवणीत ठेवून मला ते सांगितलं त्यासाठी. आता आपण आईच्या काळातल्या थोड्याशा गोष्टी याविषयी जाणून घेऊ.
भयाच्या वक्ती दोनदा आलेले grahan, पण काहीच पाळलं नाही मी, काहीच उगा सहज रोज चेवणी तरी काहीच झालेलं नाही त्याला.
हम्म. हम्म. <laughs>
आणि मग तर आका मात्र आमची का एवढे पाळायची, अरे बापरे.
हा. <laughs> म्हणजे
तिने grahan जर लागलं पाणी सुद्धा प्यायची नाही, जप करीत बसायची.
हो, तिचं नामस्मरण चालूच असायचं.
होय, जप करीत बसायची. आणि जेव्हा grahan सुटलं तेव्हा यायची, पाणी ठेवायची, डोस घेऊन घ्यायची, भाजी काय बी दुसरी केली असली तरी थोडं तरी बेसन करा, पिठलं कराच म्हणायची.
पिठलं बनवायचंच त्या दिवशी. हा.
एवढं एवढं का होईना पिठलं करायला लावायची आणि मग जेवाय बसायची.
पूर्वी ना grahan असल्यानंतर काही गोष्टी म्हणजे असं असायचं की ह्या करायच्याच नाहीत, तर त्या कोणत्या गोष्टी होत्या आई?
ती म्हणजे कांदा चिरायचा नाही, लसूण सोलायचा नाही, बटाटे चिरायचं नाही, भाकरी थापायच्या नाही.
हम्म.
का ती लेकराच्या तोंडावर असं नाक दिसायचंच नाही, असं थापटी मारली तोंड होतंय म्हणायच्या.
थापलं हा. हा.
असं पहिलं म्हणायच्या की बाया, शिवलं तर वट शिवलेवणी, चिरुनी बटाटे चिरुनी, कांदा चिरुनी, काहीच भाज्या कोणच्या चिरायच्या नाही.
आणि शिवलं तर ओठ शिवलं तर ते म्हणजे कुठलीच भाजी चिरू नये असं म्हणायचे की चिरलं तर ते बाळाचा ओठ चिरल्यासारखं.
होटच चिरतंय, नाकच चिरलेलं होतंय, कुठं हा बोटच एका लेकराला कांडच राहत जातंय कुणाचं, तर ती कशामुळं झालं तर म्हणायची ग्रहणात असं केलं म्हणून,
हम्म, हम्म, हम्म.
ग्रहण पाळलं नाही.
हा
<laughs>
हा हा.
म्हणून असं झालं, असं बोलायच्या बाया.
मी पण ऐकले त्या गोष्टी. आणि काल येताना
होय
हा.
वहिनी पण म्हणत होती की वर्षाला सांगा बघा ग्रहण आहे.
होय.
<laughs>
हा.
आणि त्यावेळी काहीच करायचं नसतं असं आहे,
काळजीपोटी सांगत होत्या.
हा.
पण देवाचं नामस्मरण आपण करू शकतो.
हो.
आणि ग्रहण लागण्या पासून ते ग्रहण सुटेपर्यंत काही खाल्लं जात नाही असा पण एक नियम आहे.
हम्म. होय.
तर आता कसं आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे आणि पूर्णपणे आता आपण शाळेमध्ये वगैरे अभ्यासलेला आहेच की ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि याविषयी डॉक्टर पण सांगतात की त्याचा काही इम्पॅक्ट पडत नाही ना बाळावर ना गर्भवतीवर. पण तरीसुद्धा काही जण ज्योतिषशास्त्रानुसार ह्या गोष्टी मानतात. आणि आपल्या भारतामध्ये हे जे ग्रहण आहे आठ एप्रिलला दिसणारं जे काही ग्रहण आहे तर ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे मग ते पाळण्याचीही गरज नाही असं मी आत्तापर्यंत जेवढी माहिती घेतली आहे त्यानुसार मला समजलंय. तरीसुद्धा तुम्हाला काही जास्तीची माहिती असेल डिटेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही, आणि मग त्यानुसार आपण म्हणजे आपले ऑडियन्स आहे तर त्यांनासुद्धा ती माहिती देऊ. आणि यातली मी कुठलीही तज्ज्ञ नाही आहे, मी जस्ट वाचले, त्यानंतर बऱ्याचपैकी कालावधी वगैरे पाहिला आणि बघितलं की भारतात दिसतंय की नाही, काय कसं आहे आणि भारतात त्याचा सुतक कालावधी पाळायचा की नाही, तर त्याविषयी माहिती घेऊनच मग मी ह्या गोष्टी बोलते.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की खारा आणलंय मी गावाकडनं येताना, जे काही फेमस आहे आमच्या गावातलं. तर चला आता ही आम्ही थोडं सर्वजण खाऊन घेतो. या तुम्ही पण खायला. हे बघा आता मस्त एकदम.
शेव चिवडा म्हणतात आमच्याकडे त्याला, शेव चिवडा.
हो, पण खूप टेस्टी आहे ना, आणि वर्षाला खरंच आवडते.
हा,
<laughs>
माझ्यापेक्षा कुणाला आवडते ते आता लोकांच्या पण लक्षात आलंय.
हो.
कसं माहिती का, कुणीतरी असं केलं असं.
<laughs> माउथ वाट.
<laughs>
मग आवडलं?
छान आहे.
<laughs>
मी लांबजण्याला गेले ना आवर्जून हे असते आणि
हम्म, किती वाजता असेल?
पाच वाजता खरं खायचं आणि मग चहा घेत होतो आम्ही तिथे लांबजण्यामध्ये.
हम्म.
आणि ढोराळ्यात पण मिळतं, म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक काहीतरी स्पेशल असतं, पण लांबजणाचं हे खूप जास्त स्पेशल आहे ना, जसं उजनीला बासुंदी मिळते ना तसं.
हो. हो. हो.
रात्रीचं जेवण वगैरे आटोपलंय, दरवाजा खिडकी उघडं ठेवलंय, इतकं जास्त असं गरम व्हायलंय. आणि तुम्ही नोटीस केलंय का, हा मागचा पडदा आणि माझा ड्रेस मॅच करतोय. <laughs> आणि जेवण वगैरे पण मस्त झालंय आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. म्हटलं एंड करूया आता. आणि या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.